पहिल्या दिवसापासून हा संजय राजाराम राऊत दुसऱ्यांच्याच घरामध्ये डोकावण्याचं काम करतोय. किंबहुना संजय राजाराम राऊत पण उबाठामध्ये किती काळ राहील ह्याच्याबद्दल पण एकदा कधीतरी लेख त्यांनी सामनामध्ये लिहावा.
जी आश्वासनं एकनाथ शिंदेला दिली होती ती पाळली नाही, त्यामुळे खदखद आहे.
संजय राजाराम राऊतनी पहिली स्वतःची लंगोट सांभाळावी, कारण का ती नाडी सुटत चाललेली आहे. उबाठामध्ये जे काही आदित्य ठाकरेच्या कार्यपद्धतीबद्दल एक फार मोठी नाराजगी आहे, त्याच्यामुळे उबाठामध्ये आता नेमकं कोण राहणार, किंबहुना संजय राजाराम राऊत पण उबाठामध्ये किती काळ राहील ह्याच्याबद्दल पण एकदा कधीतरी लेख त्यांनी सामनामध्ये लिहावा. कुठल्या Congress च्या मोठ्या नेत्याबद्दल दिल्लीमध्ये त्याच्या वाटाघाटी सुरू आहेत प्रवेशासाठी, कारण का आता पुढच्या वेळी खासदार काही उबाठामधून शक्य होत नाहीये आणि म्हणून दुसऱ्यांच्या घरात डोकवण्यापेक्षा, दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन प्रसाद खाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची लायकी आणि स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःचं स्थान आणि स्वतः त्याच्या स्वतःच्या मालकाच्या पक्षामध्ये अजून किती काळ राहणार याबद्दल थोडा संजय राजाराम राऊतनी महाराष्ट्राला आता उत्तर दिलं पाहिजे. म्हणून शिंदे काय करतायत, भाजपमध्ये काय चालतंय चाललंय, पहिल्या दिवसापासून हा संजय राजाराम राऊत दुसऱ्यांच्याच घरामध्ये डोकावण्याचं काम करतोय, दुसऱ्यांच्याच बारशावर जाऊन मुलांची नावं ठेवतो, स्वतः कधीतरी काहीतरी इतिहास घडवावा.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की उबाठाच फुटीच्या उंबरठ्यावर आहे, त्यातलेच काही लोक तुमच्या संपर्कात आहे.
म्हणजे
माझ्यापेक्षा आता उबाठामध्ये असलेली जी अस्वस्थ आहे पण आहे ना, ती तुम्ही कधीतरी मातोश्रीमध्ये जाऊन विचारा. म्हणजे संजय राजाराम राऊत पासून ते अस्वस्थता सुरू आहे, म्हणजे दुसरे तर सोडा, हे जे काही सामनाचे सो कॉल्ड कार्यकारी संपादक आहेत हे किती काळ आता उबाठामध्ये राहतील हे आता तुम्ही दिवस मोजा. आता जेव्हा कुठं
मुख्यमंत्री पद न मिळाल्याने एकनाथ शिंदे मनाने कोलमडलेले आहेत, अस्वस्थ आहेत, असंही त्या सामनाच्या संपादकीय मुखपत्र पोस्टपोस्ट केलं.
असं आहे की मुख्यमंत्री पद न मिळालं एकनाथ शिंदेचं काय होतंय किंवा दुसरा दुसऱ्यांच्या घरात काय होतं पेक्षा मातोश्रीमध्ये मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे किती लिंबू फोडले जात आहेत, किती काळाची जादू केली जाते आहे, किती उपवास ठेवले जात आहेत, याबद्दल पण थोडा लेख लिहा ना. Uddhav Thackeray मुख्यमंत्री न मिळाल्यामुळे किती बुवांकडे जायला सुरू केलेलं आहे, किती काळा जादू करायला सुरू केलेलं आहे, ह्याच्याबद्दल थोडी माहिती कधीतरी मग महाराष्ट्राला द्यायला लागेल. म्हणून दुसऱ्यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा स्वतः बुडाखालच्या आग जरा बुजवा.
एकनाथ शिंदेच्या बहुतांश आमदारांपैकी एक आमदारांचा मोठा गट Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यामध्ये म्हटलेलं आहे. शिवाय काही आमदार म्हणतात की स्वगृही परत चला बाबा.
अहो जाऊन दे, असं आहे ना, जाऊन दे. हे आता संजय राजाराम राऊतला त्याचे घरचे पण आता जास्त गांभीर्याने घेत नाही.
आता सामना हा वृत्तपत्र सकाळी पुसण्यासाठी वापरला जातो, तर कसला पुसण्यासाठी हे तुम्हीच विचार करा. म्हणून सामना वृत्तपत्र आजकाल शिवसैनिक पण वाचत नाही, कारण का तो Congress चा मुखमत मुखपत्र जरा जास्त झालेला आहे, म्हणून सामन्याची दखल जास्त घेण्याची गरज नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.